बदलापूरमध्ये ज्या चिमुकल्यांवर अत्याचार झाला आहे त्या नराधमाला रस्त्यावर काशी दिली पाहिजे त्याशिवाय ही जनता म्हणजे सगळी रस्त्यावर उतरली तरच हे सुधारणार आहे रा कारण राजकारणी माणसांनी रस्त्यावर उतरताही नाही आहे जनतेने रस्त्यावर उतरलं पाहिजे तरच महिलांना काय काहीतरी न्याय मिळणार आहे सरकार म्हणत आहे बेची बेटी जर पनवलं आणि मोठं केलं तर आता तुम्हाला माहित आहे कलकत्त्यामध्ये डॉक्टरवर जो अत्याचार झाला तिला शिकवून मोठा आई बापांनी केलं होतं पण तिच्यावरही अत्याचार झालेला आहे आणि परवा बदलापूरमध्ये जी घटना घडली ती बारा तेरा तारखेला घडलेली आहे तरी पोलीस खात्याने किंवा प्रशासनाने लक्ष दिलेलं नाही तर त्यांचा मी या ठिकाणी निषेध करते आपले मुख्यमंत्री शिंदे ज्या ह्या लहान चिमुऱ्यावर जो अन्याय अत्याचार झाला आहे त्याच्याबद्दल आम्ही इथं निषेध व्यक्त करण्यासाठी जमलेला आहे तर ह्यांना रस्त्यावर फाशी झाली पाहिजे त्याशिवाय ही लोक जराचा सुधारणारी नाही आणि निषेध व्यक्त करतो